नाशिकमधील सर्वात महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या चौकांपैकी एक असलेल्या द्वारका सर्कलवरून वाहतूक कोंडी हटवण्यासाठी अखेर कारवाई सुरू झाली आहे. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार आणि पाठपुराव्यामुळे हे काम हाती घेण्यात आलं असून शहरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याची अपेक्षा आहे. द्वारका सर्कल परिसरामध्ये दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. परिणामी सततच वाहतुकीची कोंडी, विलंब आणि अपघातांचा धोका वाढत आहे. मंत्री भुजबळ यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देत नाशिक महानगरपालिका वाहतूक पोलीस विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्यासोबत बैठका घेतल्या आणि या सर्कलला हटवण्याचा प्रस्ताव पुढे रेटला. त्यांनी विशेषतः मुंबईतील हाजी अली चौकाच्या धर्तीवर सिग्नल यंत्रणा विकसित करण्याचा प्रस्ताव मांडला होता. या मागणीनंतर संबंधित यंत्रणांनी तातडीनं प्रतिसाद दिला असून सध्या सर्कल हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या कामाच्या पूर्णतेनंतर नाशिककरांना वाहतूक कोंडीपासून मोठा दिलासा मिळणार असून शहराच्या वाहतूक व्यवस्थेला एक नवं रूप मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. छगन भुजबळ यांच्या सक्रिय पुढाकारामुळे नाशिकमध्ये रस्ते आणि वाहतूक यंत्रणांच्या सुधारणा अधिक वेगानं घडून येत असल्याचं स्थानिकांनी नमूद केलंय. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.